या बिजोडी गावामध्ये या मधुर लॉन्समध्ये बिदाल गटातील प्रमुख कार्यकर्त्यांचा आजचा हा मेळावा आणि परिवर्तन संवाद मेळावा या नावानं आजचा हा मेळावा संपन्न होतोय. या मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर असलेले बिदालचे आदरणीय सतीशप्पा जगदाळे, आदरणीय मारुतराव डांगे साहेब, सन्माननीय विजयरावजी भोसले साहेब, विजयराव जगदाळे साहेब, पोपटराव जगदाळे साहेब, आदरणीय ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते दौलतराव जाधव साहेब, आदरणीय या भागाचे नेते, मार्केट कमिटीचे माजी अध्यक्ष आदरणीय आनंदराव विरकर साहेब, तानाजी काटकर, पलीकडे बसलेले आदरणीय बाळासाहेब कदम, सन्माननीय आदरणीय पोपटराव जगदाळे साहेब, आदरणीय आमचे शंकरराव अण्णा, उपस्थित असलेले आदरणीय प्रवीणजी भोसले, बिजोडीचे आदरणीय आमचे भोसले सर आले. भोसले सर व्यासपीठावर, खरं तर भोसले सर बोलणारा माणूस थोडा उशीर आल्यामुळं भोसले सर उपस्थित असलेले आदरणीय आपल्या दानववाडीचे सरपंच देवराजी तरटे साहेब, दुसरे सन्माननीय विजयराव जगदाळे, सन्माननीय आमचे सुभाषनाथ भोसले, आदरणीय रमेश भाऊ, सतीश अप्पांचं नाव घेतलं, आदरणीय सतीश अप्पा, आदरणीय डंगीरवाडीचे उपसरपंच आणि डंगीरवाडीचे आदरणीय आमचे आदरणीय जगदाळे साहेब, उपस्थित असलेले सरपंच, उपसरपंच, आपल्या मोगराळ्याचे सन्माननीय विलासराव जगदाळे, मोगराळ्याचे आदरणीय दुसरे आमचे मित्र विजय विजय शेठ, मोगराळ्याचे विजय शेठ, या व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, त्याचबरोबर खाली बसलेले बिदाल गटातले आपण सगळे सगळ्या गावचे प्रमुख मंडळी, प्रमुख कार्यकर्ते, नाव घ्यायचं झालं तर मी बहुतांशी लोकांचं ओळीनं पांगरे, सगळ्या गावातल्या ओळीनं सगळ्यांचं नाव घेतो. पांगरे पिंटू शेठ, आमचे जगदाळे आमचे मित्र, या गटातले सगळे प्रमुख मंडळी, उपस्थित असलेले सगळे पत्रकार बांधव, आपण सगळेजण, बापूराव मदने स्टेजवरती या, बापूरावजी मदने साहेब स्टेजवरती आपण या. या कार्यक्रमासाठी सगळे शोकासनचे आमचे विजय असतील, खदाळेचे आमचे नितीन असतील, मी एका एक सगळ्यांचंच नाव घ्यायचं झालं तर सगळ्या गावातून आलेले आपण प्रमुख मोहीचे रामभाई चव्हाण आहेत, मोहीचे आदरणीय मागं शेठ सखाराम शेठ दिसत आहेत, तानाजी शिंदे आहेत, या परिसरात आलेले सगळे माझे तरुण मित्र, सगळे वडीलधारी मंडळी, सगळे आपण, खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, साधारण दोन महिने झालं मी मान आणि खटाव विधानसभा मतदारसंघातील जवळजवळ पंच्याण्णव टक्के गावांचा गाव दौरा केला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या बिदाल गटातल्या सुद्धा सगळ्या गावांमध्ये या दोन महिन्यामध्ये मी आपल्या सगळ्यांच्या मध्ये गावामध्ये आलो. आता मी गटवाईज प्रत्येक गटाचा एकत्रित कार्यकर्त्यांची बैठक आणि परिवर्तन संवाद दौरा घेतलाय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जे जे सगळे मंडळी उपस्थित राहिला, किंबहुना आमच्या एका फोनवरती, एका व्हॉट्सअपच्या मेसेजवरती आपण एवढ्या मोठ्या संख्येनं, एवढ्या मोठ्या शक्तीनं उपस्थित राहिला, मी अगदी हृदयापासून मी आपल्या सगळ्यांचं हात जोडून मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मी हा परिवर्तन संवाद दौरा सतीश आपला सुरू केलाय, किंबहुना दोन महिने सगळीकडे जावं लागलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, साधारण अनिल देसाई या नावाला, या माणसाला गेले तीस वर्ष आपण सगळेजण ओळखताय. साधारण दोन हजार दोन सालामध्ये, दोन हजार दोन तीन मध्ये मी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक झालो. आता तेवीस साल आहे, म्हणजे साधारण एकवीस बावीस वर्ष झाली मी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक म्हणून काम करतोय. म्हणजे चोवीस सालामध्ये आपण सगळेजण आलो. साधारण बावीस वर्ष झाले मी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक म्हणून काम करतो. साधारण आपण बघताय चार टर्म या मान तालुक्यामध्ये, चार टर्म जिल्हा परिषदच्या माध्यमातून विजयराव, चार टर्म झाल्या मी आणि कुणाला तरी निवडून आणलं. पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या माध्यमातून तीन टर्म आमच्या घरातच आहे कोणतरी सदस्य आणि एक टर्म मी असं दुसऱ्या निवडून आणलं. साधारण चार टर्म जिल्हा परिषदच्या राजकारणामध्ये काम करतोय. साधारण या सगळ्या मान खटाव विधानसभा मतदारसंघाच्या सगळ्या गावांमध्ये मी जाऊन आलो. अत्यंत नम्रपणे मी आपल्या सगळ्यांच्या समोर काही गोष्टी आज मांडणार आहे आणि सविस्तर मला जे माझ्या मनामध्ये आहे ते सगळं मी आपल्या सगळ्यांशी बोलणार आहे. साधारण मान खटावच्या पंच्याण्णव टक्के गावांमध्ये मी जाऊन आलो. या सगळ्या गावामध्ये गेल्यावरती किमान एक वाडी वस्ती आज सुद्धा बिदाल गटातलं आपण बघा पत्रकार बांधवांनो, बिदाल गटातलं एक गाव असं नाही की आता तिथला प्रमुख किंवा तिथला कोण माणूस उपस्थित नाही. या गटातले किमान पाच दहा लोक प्रत्येक गावातली आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित आहे. आणि हीच पद्धतीनं आज आपल्या खटाव तालुक्याच्या पलीकडे.
खबालवाडी किंवा वडीपासून हा मतदारसंघ चालू होतो, तो पळसवडेपर्यंत माण तालुक्याच्या या टोकापर्यंत गाव आहे. आज मी अभिमानाने सांगेन, या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये वडीपासून पळसवड्यापर्यंत ते किंबहुना आपल्या या मोगराळ्यापासून पलीकडं मायणीच्या पलीकडचा जो भाग आहे जिथनं हा माण खटाव विधानसभा मतदारसंघ जातो, कुठल्या पण वाडी वस्तीवर गेला सतीश अप्पा तर किमान विजू शेठ पाच दहा लोक ही अनिल देसाई या स्वतःच्या नावावरती आज पाच दहा लोक माझ्यासाठी कुठल्याही गावामध्ये उपस्थित राहतात. आता पण केलेल्या पंच्याण्णव टक्के गावाच्या दौऱ्यामध्ये मी बघितलं, किंबहुना पाच दहा लोक तिथं उपस्थित राहिली, त्यांनी पाच पंचवीस लोकांना गावातल्या बोलवलं. आणि याचं कारण आहे अनिल देसाईनं कुठल्या पण गावात गेल्यावरती पाच दहा लोक पाच दहा लोकांचे संसार उभं करायचे काम केलं आणि म्हणून लोक जमतात. आता माणसं जमवायचे सोपं काम नाही. सगळ्यात अवघड जर काम कुठलं असेल तर ते माणसं जमवायचं अवघड काम आहे. आणि त्यातल्या त्यात प्रेमाची पाच माणसं गावात उभं राहणं, कुठल्या पण ग्रुपमध्ये प्रेमाची पाच माणसं असणं हे सगळ्यात अवघड काम असतं. आणि मी अभिमानानं सांगेन, आज किमान अनिल देसाईच्या प्रेमावरती कुठल्या पण ग्रुपमध्ये गेलं तर पाच माणसं अनिल देसाईने स्वतःच्यासाठी निर्माण केले आणि या पाच माणसाच्या जोरावरती मला खात्री आहे. मग आदरणीय आमचे दौलतराव जाधव साहेब एक वाक्य बोलले. दौलतराव जाधव साहेब, तुम्ही म्हणला की अनिल देसाई भाऊ तुम्हाला जर तुतारी चिन्ह मिळालं तर हे इलेक्शन फार सोपं आहे. मला खात्री आहे, मी सांगितलंय नेतृत्वाला, आदरणीय पवार साहेबांना पण भेटलो आणि सगळ्या नेते मंडळींना भेटलो. मी सांगितलं मी पण तुतारीचं चिन्ह मागितलंय, पक्षाकडे अधिकृत फॉर्म भरलाय की मला तुतारीच्या माध्यमातून आपण उमेदवारी द्यावी. आणि मला खात्री आहे जर तुतारीचं चिन्ह मला आदरणीय पवार साहेबांनी दिलं तर ह्या पाच जी बूथमध्ये माणसं माझ्याजवळ माझ्यासाठी उपस्थित आहेत त्या पाचाची पन्नास व्हायला आणि पन्नासशे पाचशे करायला अनिल देसाई कुठे कमी पडणार नाही, हे मला पूर्ण विश्वास आहे. साधारण पंच्याण्णव टक्के गावामध्ये जात असताना आपण सगळ्या लोकांच्या समोर मी काय म्हटलं तर मी हा जो दौरा काढलाय हा परिवर्तन संवाद दौरा आहे आणि मी परिवर्तन व्हावं म्हणतोय. कशाचं परिवर्तन व्हावं माझी मागणी आहे. बांधून विचार करा, आपण सगळेजण आपापल्या गावची परिस्थिती बघा. आपल्या गावात मोठा बोर्ड लागलाय, कोणतरी या गावामधलं ठीक आहे, आज ते कुठल्या परिस्थितीमध्ये बोलतायत हे मला माहित नाही, पण भावना काय आहे तर या सोळा गावाला पाणी मिळालं पाहिजे. बरोबर, काय चुकीची भावना आहे? माणूस काय बोलतोय पेक्षा तो कुठल्या भावनेने बोलतोय महत्वाचं आहे. त्यांची भावना आहे या बिजवडीचं मला माहिती आहे, दौलतराव जाधव साहेब एक काळ अशी योजना होती की जाधववाडीच्या तलावामध्ये पाणी आणून सोडायचं. मला माहिती, मी पाणी प्रश्नावर संघर्ष केलेला कार्यकर्ता आहे. मी परिवर्तन संवाद दौऱ्यावर येत असताना पहिली जी योजना होती की जाधववाडीच्या तलावात पाणी सोडायचं आणि ते पाणी इथनं खाली ग्रॅव्हिटीनं ते खाली राजेवाडीच्या तलावापर्यंत सगळे ओढे नदे भरत भरत पाणी खाली न्यायचं, ही जी योजना होती तीच मागणी कोणतरी आमच्यातला एखादा बांधव खाली बसून मागतोय आणि किती तर दिवसाने मागतोय. आमच्या भागातल्या लोक कशामध्ये मी परिवर्तन करावं म्हणतोय, तर कुणीतरी आपल्या सगळ्यांना स्वप्न दाखवलं की मी या भागामध्ये पाणी देईन. इलेक्शन आलं की स्वप्न दाखवायचं, मी पाणी देईन, मी कुठल्या तरी एका पाण्याचं पूजन करायचं आणि पाच वर्ष परत लोकांना खेळवत ठेवायचं, झुलवत ठेवायचं. या चुकीच्या प्रवृत्तीचं परिवर्तन झालं पाहिजे. जे कुणाला तरी वाटतंय या तालुक्यातल्या कुणाला तरी असं वाटतंय, आज काय झालं बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या रूपानं एक मताचा अधिकार दिला आणि मताच्या रूपानं लोकशाहीमध्ये राजा जन्माला घालायचा अधिकार तुम्हाला सगळ्यांना दिला. आज काय झाले, कुणाला तरी वाटतंय या तालुक्यातल्या ते माणसं समजायला तयार नाही. त्यांना असं वाटतंय की शे पाचशेला शंभर दोनशेला मी माणसं विकत घेईन आणि त्याच्या जोरावरती मी या तालुक्यावरती राज्य करेन. ही जी भावना निर्माण झाली, काही लोक आपल्याला माणसं समजायला तयार नाही. त्यांना वाटतं, बघितलं असेल आपण लोकसभेचं नुकतंच इलेक्शन झालं आणि लोकसभेला तरी एवढं खाली आलं, दोनशे रेट आलं, दोनशे पाचशेचा रेट दोनशे सुद्धा आला लोकसभेमध्ये. विचार करा, पाच वर्षासाठी दोनशे रुपये म्हणजे एका वर्षाला झालं चाळीस रुपये. मी महिन्याला जर हिशोब काढला तर सव्वा रुपया झाला आपली किंमत. मी परवा दादाकडे इथे गेलो होतो टाकेवाडीला, दादाला म्हणलं, दादा आज अशी अवस्था आहे की आपली अवस्था आपण माणसाने जनावरांपेक्षा पण बेहतर अवस्था केली. आता लोकशाहीमध्ये ही परिस्थिती जर बघितलं तर जनावरांच्या अंगाच्या लोकरीची किंमत सुद्धा आपल्यापेक्षा जास्त आहे. ती जी लोकर आहे मेंढीच्या अंगावरची, मेंढीच्या पेक्षा सोडूनच द्या, पण मेंढीच्या अंगावची जी लोकर आहे या लोकऱ्यापेक्षा आपली किंमत कमी झाली. ही कुणाच्या तर भावना निर्माण झाली. कुणाला तर वाटतंय की मी शे दोनशे पाचशे रुपये देऊन हजार रुपये देऊन या तालुक्यातली माणसं विकत घेईन आणि ही प्रवृत्ती काढावं, याच्यामध्ये परिवर्तन हवं, याच्यासाठी हा परिवर्तन दौरा आहे. कोणामध्ये परिवर्तन करायचं आहे? काय राजू इंद्रे शेतकरी आदरणीय आंदोलनाचे राजू इंद्रे सगळ्यांनी, राजू ताई या, आदरणीय ताई व्यासपीठावरती या. या भावनेमध्ये परिवर्तन झालं पाहिजे. कुणाला तरी वाटतंय की या तालुक्यातल्या जनतेला मी माझ्या पैशाच्या जोरावर, सत्तेच्या मगरुरीच्या जोरावरती मी विकत घेईन आणि याच्यामध्ये परिवर्तन याच्यासाठी हा दौरा आहे. आणखी कशामध्ये परिवर्तन झालं पाहिजे विचार करा बांधवांनो. आज काय परिस्थिती आहे कुठल्याही गावामध्ये, आपण आपल्या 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 गावामध्ये विचारा, लोकांना काय वाटत असतं, लोकप्रतिनिधी कसा असावा. लोकप्रतिनिधी हा त्याला गरज असेल त्यावेळी फोन उचलणार नाही पाहिजे. लोकप्रतिनिधी असा पाहिजे की ज्यावेळी जनतेला गरज आहे, ज्यावेळी सर्वसामान्य माणसाला गरज आहे, त्यावेळी त्यांना फोन उचलला पाहिजे. त्यावेळी त्यांना आपलं म्हणणं ऐकून घेतलं, सकारात्मक घेतलं पाहिजे. त्यावेळी मला ज्यावेळी गरज आहे, मग शेवटी मला काय गरज असतो, लोकप्रतिनिधीकडे काय काम असतं लोकांचं, लोकांची छोटी मोठी काम असतात. लोकांना वाटतं लोकांना वाटत असतं एखाद्या वेळी माझ्या घरातला एखादा पेशंट एखादा कुठं दवाखान्यात गेले, त्याला डॉक्टर मी जर फोन केला, लोकप्रतिनिधी एखादा फोन केला तर डॉक्टर चांगला बघेल. एखाद्या एम एस सी मध्ये छोटंसं काम असतं, कधीतरी रात्री अकरा बारा वाजता काहीतरी लाईट गेली तरी लोकांना वाटत असतं की लोकप्रतिनिधी आपल्यासाठी उठावा, आपल्यासाठी फोन करावा. कुठल्या तर दवाखान्यामध्ये काम असेल, एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये काम असेल, एखाद्या जिल्ह्याच्या कुठल्या अधिकाऱ्याचं काम असेल, तर त्यावेळी लोकांना वाटत असतं की लोकप्रतिनिधी आपला फोन घ्यावा, आपलं काम करावं. आज आहे का ही अवस्था? कोण कुठल्या गावातला एखादा माणूस नजीरबाई करू शकतो का तुम्ही बागडीतला एखादा मुलांनी वस्तीचा एखादा सर्वसामान्य माणूस लोकप्रतिनिधी फोन करायची हिंमत आहे का त्याच्यात? करू शकत नाही. याचं कारण आहे आज आम्हाला वाटतंय, आज आमच्यामध्ये ही भावना निर्माण झाली की मी पैशाच्या जोरावर विकत घेतलेली माणसं आहे. पाच वर्ष एकदा हजार रुपये दिले की कुणी माझ्या पुढे जास्त शानपणा करायचं नाही, कुणी जास्त बोलायचं नाही, ही भावना आणि मोगरे जी मस्ती वाढली, याच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. लोकप्रतिनिधी असा असला पाहिजे तो तो आपल्यासाठी चोवीस बाय सात तो आपल्यासाठी उपलब्ध असला पाहिजे आणि हे परिवर्तन झालं पाहिजे. बांधवांनो, साधारण पंचवीस वर्षामध्ये आपण बघितलं असेल, अनिल देसाई एकमेव असा कार्यकर्ता आहे. मी अत्यंत अभिमानानं सांगतोय, अनिल देसाई एकमेव असा कार्यकर्ता आहे. मोगऱ्यातल्या स्टँडवर निघाला, इथल्या बाजूला मी सांगतोय बिजवडीतल्या स्टँडवर निघाला तर गरीबातला गरीब कुठलाही माणूस अनिल देसाईला हात करतो आणि अनिल देसाईने हात अनिल देसाईला हात केला आणि अनिल देसाईची गाडी पुढे निघून गेली. असं जर एका माणसाने उठून सांगितलं तर आयुष्यात मी कधी राजकारण करणार नाही. कुठल्या पण गरीबातल्या गरीब माणसाला वाटतं माझ्या एखाद्या दालनवाडीच्या असू द्या, एखाद्या राजवडीच्या असू द्या, एखाद्या सोकासनच्या असू द्या, किंवा एखाद्या शिंगणापूरातल्या असू द्या, कुठल्या पण एखाद्या मोही गावातल्या असू द्या, कुठल्याही गरीबातल्या गरीब माणसाला ज्यावेळी वाटतं की मला अनिल देसाईची गरज आहे, त्यावेळी तो कधी पण मला फोन करतो. त्याला वाटतं त्यावेळी तो फोन करतो आणि आपण अनिल देसाईला फोन केला तर कधी पीए कुठला फोन उचलत नाही. अनिल देसाईला फोन केला तर पीए कोण फोन उचलत नाही. आज कशामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे? तर आज अशी अवस्था आहे, ज्यावेळी तुम्ही लोकप्रतिनिधीला फोन करता तर त्याचे चार दोन पीए फोन उचलतात. आज अशी अवस्था आहे आणि हे चहापेक्षा किटल्या पीए लय गरम झाले. आनंदराव साहेब, तुम्हाला जरा जास्त अनुभव आहे, चहापेक्षा किटल्याच लय गरम आहे त्या तालुक्यात.
त्या पीएला बरोबर ना नगीरवाडी अशी अवस्था आहे की या पीएला उत्तर देता देता माणसं घाई येतात आणि म्हणून लोकांना वाटतंय की या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. बांधवांनो, विचार करा, साधारण या पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये अनिल देसाई एकमेव असा कार्यकर्ता आहे. यांनी कधी माणसांची मनं पेटवली नाही, या माणसानं कधी घरी पेटवायचं काम केलं नाही. अनिल देसाई नेहमी चुली कशा पेटतील याचा प्रामाणिकपणे विचार केला. इथं माझ्या आता बाबा लोंढे इथं बँकेचे अधिकारी कामानिमित्त इथं मला भेटायला आले होते, समोर बसले. त्यांनी बघितल्या बघितल्या माझ्या हातामध्ये आली आणि सांगितलं की भाऊ छप्पन्न प्रकरण इथं या बिजोडीच्या सोसायटीच्या शाखेमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे प्रकरण छप्पन प्रकरण तुम्ही फक्त फोन केला आणि तुम्ही करून द्यायचे ठरवले, म्हणजे छप्पन्न लोकांचे प्रकरण झाले की ज्याला पाच लाखापासून पन्नास लाख पंधरा लाखापर्यंत हे बिनव्याजी मिळाले. आणि किंबहुना छप्पन्न लोकांचे इथले इथं बसलेल्या इथं स्टेज सभागृहावर इथं असलेल्या छप्पन लोकांची मला यादी दिली, छप्पन्न लोकांचे संसार उभे राहावे यासाठी अनिल देसाई काम केलं. मी आपल्या सगळ्यांना स्टेजवरच्या समोर बसलेल्या सगळ्या लोकांशी नम्रपणे बोलत असताना सांगतो बरं, साधारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्या सगळ्यांच्या गावामध्ये वेगवेगळी लोक सर्वेच्या निमित्ताने येतात, वेगवेगळ्या टीम येतात. असंच एक दिवशी मी पिंगळीच्या चौकामध्ये मी चहा प्यायला एका टपरीवर बसलो होतो. काही लोक म्हणतात अनिल देसाई टपरीवर बसतो चहा प्यायला. अनिल देसाई टपरीवर बसणारा आणि गोरगरिबांच्या बसमध्ये बसून चहा पिणारा कार्यकर्ता. कारण अनिल देसाई सामान्य माणूस. अनिल देसाईनं पंचवीस वर्षामध्ये सत्ता पण बघितली, लाल दिव्यात पण नाही फिरलो. पैशाच्या बाबतीत मी काही सांगत नाही, कोणाला काय वाटतंय मला माहित नाही, पण अनिल देसाईने कधी सत्तेची पण मस्ती होऊ दिली नाही आणि पैशाची तर कधीच मस्ती होऊ दिली नाही. कशाची मगरुरी आनंदराव बिरकर साहेब अनिल देसाई कधीच केली नाही. आणि ह्याचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पण कधीतरी फोन करताय तुमच्या मुलाला, ज्या ज्यावेळी कोणी मला फोन केलाय तेव्हा अनिल देसाई कसा वागतो आपण बघितला. आणि त्या दिवशी पिंगळीच्या चौकामध्ये मी बसलो होतो आणि काही लोक मला वेगळी दिसली. आज मला खात्री आहे, पत्रकार बांधवांना पण मी सांगतोय, तुम्ही बघितलं स्टेजवरच्या सगळ्यांचं, मी सगळ्या स्टेजवरच्या बसलेल्या सगळ्यांचं नाव घेतलं, तुम्ही बघितलं हे वेगवेगळ्या गावात सगळीकडे. तशी समोर बसलेली सुद्धा मला खात्री आहे कुठल्याही गावात जर गेलो तर किमान पन्नास लोकांना मी नावाला हाक मारेन याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि त्यामुळं त्या पिंगळीच्या चौकात मी बसलो होतो, मला वेगळी लोक काही दिसली जी या मानतालुक्यातली वाटली नाही. त्यामुळे मी बघितलं, त्यांच्याशी बोलल्या, जवळ घेतल्यावरती शेजारी बोलून त्यांना विचारलं, तुम्ही बाहेरचे दिसताय? हो म्हणले, आम्ही बाहेरचे, आम्ही सर्वे करतो. मी विचारलं त्यांना, तुम्ही मान आणि खटाव विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या गावात गेला का? त्यांनी मला सांगितलं, होय, आम्ही मान खटाव विधानसभा मतदारसंघातल्या.
गावात गेलो, सर्वे करताय का? हो म्हणले, करतोय सर्वे. म्हणजे सर्वे तुमचं पण नाव आहे, अनिल देसाई हे पण नाव आहे. त्यामध्ये आम्ही विचारतोय याला किती मतं पडतील, कोण निवडून येईल, कुणाला कुठलं चिन्ह मिळेल, कुणाला कुठल्या पक्षाचं चिन्ह मिळेल, अशा पद्धतीचा आमचा सर्वे चालू आहे आणि त्यात तुमचं पण नाव आहे. बांधवांनो, मी त्यांना एक गोष्ट विचारली, म्हणजे मला काय माहिती सांगा. हो म्हणजे साहेब, तुम्हाला काय माहिती पाहिजे, तुम्हाला काय आढावा पाहिजे? म्हणलं तुम्ही सगळ्या गावात जाऊन आला. त्यांनी मला सांगितलं की मी सगळ्या गावात जाऊन आलो. मी त्यांना फक्त एवढंच विचारलं की माण खटाव विधानसभा मतदारसंघाच्या तुम्ही जर सगळ्या गावात गेला असला तर मला आढावा नको, मला जास्त काही माहिती नको, फक्त मला एवढंच सांगा, किशोर या पुढे, मला एवढंच सांगा की या मतदारसंघामध्ये तुम्ही ज्या ज्या गावांमध्ये फिरला या सगळ्या गावांमध्ये मला किती मतं कोण देत आहे, माझ्याविषयी काय सांगताय, याच्यापेक्षा मला एवढं प्रामाणिकपणे सांगा की या सगळ्या गावांमध्ये अनिल देसाई वाईट माणूस आहे, अनिल देसाईनं कुणाला फसवलंय, अनिल देसाई मोगरीत वागतो, अनिल देसाई मस्तीत वागतो, असं म्हणणारा एखादा माणूस कुठल्या गावात भेटला का? आणि मी अभिमानाने सांगेन, त्यांनी मला सांगितलं की भाऊ असं म्हणणारा एक सुद्धा माणूस कुठल्या गावात भेटला नाही. आणि हे माझं भांडवल आहे. अनिल देसाईनं पंचवीस वर्षाच्या राजकारणामध्ये जर काय कमवलं असेल तर हे भांडवल कमवलं. अनिल देसाईनं जर काय मिळवलं असेल या मतदारसंघामध्ये तर अनिल देसाईने हे मिळवलंय की माझ्यावरती प्रेम करणारी पाच पंचवीस माणसांबरोबर माझ्याविषयी वाईट बोलणारा एक सुद्धा माणूस या मतदारसंघात निर्माण झाला नाही, हे माझं भांडवल आहे. आणि हे अनिल देसाई भांडवल मिळवलं. आणि त्याच्या जोरावरती आज आपण बघताय अनिल देसाई म्हणतोय की मला उभं राहायचंय, अनिल देसाई म्हणतोय की मला आमदार व्हायचं आहे. अनिल देसाईचं म्हणणं आहे हो मला आमदार व्हायचं आहे, पण मला खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचं परिवर्तन करायसाठी आमदार व्हायचं आहे. खऱ्या अर्थानं मला या मतदारसंघामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मला आमदार व्हायचं आहे. का काय लोक सांगतायत पाण्याची भाषा करतायत, काय अवस्था आहे, कुणी पाणी आणल्याची भाषा काही लोक करतायत, काय अवस्था आहे बिजोडीमध्ये आज, काय अवस्था आहे तुमच्या जाधववाडी, आहे का पाणी? आज या परिसरामध्ये काही दिवसांना काही दिवसापर्यंत टँकर चालू होता. बांधवांनो, ही अवस्था होती या मतदारसंघाची. ज्यावेळी सगळ्या भागांमध्ये धोधो पाऊस पडत होता, किंबहुना मागच्या काही दिवसामध्ये आपण बघितलं असेल साधारण नव्वद गावांमध्ये या माण तालुक्यातल्या मतदारसंघातल्या माण तालुक्यामधल्या नव्वद गावांमध्ये टँकर चालू होते. ही अवस्था होती. आणि तरी सुद्धा आम्ही स्वतःला जलपुरुष म्हणून घेतोय, तरी सुद्धा आम्ही म्हणतोय की आम्ही पाण्यामध्ये फार मोठी प्रगती केली आहे, पाणी आम्ही एवढं आणलंय, आम्ही जलपुरुष आहे, आम्ही स्वतःचीच पाणी उचलून घेतोय. काय अवस्था होती पाण्याच्या बाबतीत सुद्धा. नव्वद गावात टँकर चालू होते. ज्या दिवशी आंधळी धरणामध्ये पाणी आलं बांधवांनो, माग खालची माणसं सगळी खोटं बोलून म्हणजे बिदाल गावापासून सगळी माणसं म्हणून खाली पाणी सोडा. सतीश आप्पा जर पाणी सोडलं असतं तर बिदाल गावात किमान हजार दोन हजार एकर जी जी काही पिकं होती ती पिकं वाचली असती. पण आम्ही पाण्याचा काय उपयोग केला? उदय जगदाळे पुढे तानाजी मग स्टेजवर असतील. जर पाणी सोडलं असतं तर बिदाल गावातली हजारभर एकराची पिकं वाचली असती. पण पाण्याचा एकमेव उपयोग झाला. काय पाण्याचा उपयोग केला तर पाणी फक्त बोटिंगसाठी वापरलं. चेष्टा केली आपल्या मतदारसंघाची बांधव, या मतदारसंघातल्या लोकांची चेष्टा केली, पाणी फक्त बोटिंगसाठी वापरलं, दुसऱ्या कशाला वापरता आलं नाही. आणि त्यामुळे काय अवस्था झाली, त्यामुळे अशी अवस्था झाली तानाजी ऑस्ट्रेलिया, त्यामुळे अशी अवस्था झाली की परमेश्वराला सुद्धा वाटलं, निसर्गाला सुद्धा वाटलं आता अजून पाण्याची आणि माझी चेष्टा झाली नाही पाहिजे, म्हणून एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला की वरनं माणगंगा नदी दुथडी दुथडी भरून वाहायला लागली आणि खाली आमच्या राजेवाडीच्या तानाजीराव इकडे दुधडी भरून वाहायला लागली आणि पावसाचं पाणी आलं. नाहीतर पावसाचं पाणी आलं नसतं तर या मंडळींनी छाती भरून घेतली असती आणि आम्हाला सांगितलं असतं की आम्ही आणलं पाणी, आम्ही आणलं. पण नियतीला सुद्धा ह्यावेळी मान्य नव्हतं. नियतीने सुद्धा ठरवलं की चुकीच्या प्रवृत्तीला यावेळी थारा द्यायचा नाही. आणि म्हणून बघितलं असेल परमेश्वर सुद्धा काही भागामध्ये चांगला पाऊस पडला आणि माणगंगा भरून वाहायला लागली. ही अवस्था आहे. दुसरी अवस्था आपल्या सगळ्यांना माहीत असेल. बांधवांना सांगतात काही लोक फार मोठ्या बाता मारतात, पैशाच्या भाषा गुरमी केली जाते, पैशाच्या जोरावर इलेक्शनला याची भाषा केली जाते. काय अवस्था आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सगळे एक मोठी महामारी आली, कोविड सारखा एक दुर्धर आजार आला आणि या कोविडमध्ये माणसं जगतील का मरतील इतकी वाईट अवस्था होती. घरात कोण बाहेर पडायचं नव्हतं. आनंद हात जोडून आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांचं दर्शन घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.